नगर शहराच्या विविध भागाचा पाणीपुरवठा ऐन उन्हाळ्यात वारंवार विस्कळीत होत असल्याने नागरिकांना पाणी टंचाईच्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. महापालिकेच्या नियोजन शून्य कारभाराचा त्रास जनतेला सहन करावा लागतो आहे. विनायकनगर परिसराला पाणीपुरवठा करणारी जलवाहिनी दोन दिवसांपूर्वी शिल्पा गार्डनजवळ फुटल्याने या भागाला पाणीपुरवठा झाला नाही. शुक्रवारी महापालिकेने त्या जलवाहिनीची दुरुस्ती केली, मात्र शनिवारी पाणी सोडल्यावर ती पुन्हा फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाणी वाया गेले आणि विनायकनगर भागातील नागरिकांना गेल्या तीन दिवसांपासून पाणी पुरवठा होऊ शकला नाही. याबरोबरच शहराच्या अनेक भागात दररोज अशीच परिस्थिती पाहायला मिळते आहे. महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागात अभियंते, फिटर, कामगार हे बहुतांशी कंत्राटी आहेत. त्यांच्यावर प्रशासनाचे कुठलेही नियंत्रण नाही. प्रशासक असलेला आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना नागरिकांच्या समस्यांचे काही गांभीर्य दिसत नाही. त्यामुळे नागरिकांनी दाद मागायची तरी कोणाकडे, असा संतप्त सवाल माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी उपस्थित केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.